नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहेत की तसेच राहणार आहेत याबाबत एक प्रसिद्धी पत्रक जाहीर करण्यात आलं आहे. या प्रसिद्धी पत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजनेच्या निकषाबाबत या ठिकाणी काय काय म्हटलेलं आहे ते सांगण्यात आलेलं आहे. शिवाय लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी होणार का याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या प्रसिद्धी पत्रकामध्ये शासनाकडून हे जे पत्रक काढण्यात आलेलं आहे या पत्रकामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
मित्रांनो बघा, या ठिकाणी महिला व बालविकास विभाग जिल्हा परिषद सोलापूर आणि या ठिकाणी महिला व बालविकास विभाग पुणे या ठिकाणी दोन्हीकडून एक पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि या पत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेबाबत हा बघा अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. आणि या विषयामध्ये काय म्हटलेलं आहे की जी लाडकी बहीण योजनेच्या बाबत जे काही अफवा पसरवल्या जात आहेत त्याबाबत या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे की उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्ती यामध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत किंवा योजनेच्या संदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होऊन होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असं यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी ज्या चुकीच्या महिलांनी ज्या निकषामध्ये बसत नसताना देखील ज्या महिलांनी लाभ घेतला असेल अशा महिलांची पडताळणी होऊ शकते. कारण जर तुमचा या ठिकाणी इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमची पडताळणी होऊ शकते. तुमचं जर वय बसत नसेल, एकवीस ते पासष्टच्या वय अटीमध्ये तुमचं वय बसत नसेल, पासष्टपेक्षा जास्त वय असताना देखील लाभ घेतला असेल तर अशा महिलांची पडताळणी नक्कीच होऊ शकते.